नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
नवी मुंबई Turbhe प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये शिवसेनेच्या वतीने शिवसेनेचे नवी मुंबई जिल्हा सहसंपर्क प्रमुख अतिश सोमा घरत व उपजिल्हा महिला संघटिका दिव्या राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांसाठी मोफत शिबिराचे आयोजन बावीस नोव्हेंबर रोजी करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन शिवसेनेचे नवी मुंबई जिल्हा संपर्क प्रमुख अंकुश बाबा कदम यांच्या हस्ते करण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज की. या शिवसेना परिवारातर्फे श्री आतिशी घरत, दिव्याताई राठोड यांच्यातर्फे नागरिकांच्या सोयीसाठी शिबिराचे आयोजन केले गेले आहे. त्याच्यामध्ये आमच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदेचे खरे मावळे म्हणून ओळखणारे ओळख असणारे असणारे अंकुश बाबा खूप खूप आभार पवार साहेब, तुम्ही या कार्यक्रमाला आलात, तुमची कार्यक्रमाची शोभा वाढवली. असंच सहकार्य आपल्या शिवसेना टीमला असतो. अतिशय घरत आणि दिव्याताई यांच्या मागे ते खंबीरपणे उभे असतात. नेतृत्व असा कार्यकर्ता श्री अंकुश बाबा कदम यांना लाभलेला आहे. त्यांच्यातर्फे
आपण आधार कार्ड, पॅन कार्ड याचा उपक्रम राबवलेला आहे. त्यानिमित्त अंकुश बाबा कदम साहेब यांनी आमच्या कार्यक्रमाला भेट दिल्याबद्दल आभारी आहे आणि असंच त्यांचा आमच्या पाठीशी हात राहावा अशी आम्ही विनंती करतो.
या मुलीच्या परिवारासोबत आपण तुर्भेकर पण त्याच्या या दुःखद घटनेमध्ये आपण सगळे त्या परिवाराबरोबर सामील आहोत.
या शिबिरामध्ये ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र, आधार अपडेट, आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड व दीपावलीमध्ये रांगोळी व किल्ले दर्शन स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेचा वितरण समारंभही मान्यवरांच्या हस्ते पार पडला. Turbhe परिसरातील असंख्य नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. ज्येष्ठ नागरिकांचा सत्कारही ज्येष्ठ समाजसेवक सोमा घरत यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शिबिर यशस्वी करण्यासाठी राजेश पवार, मोहन ताजने, गौरव पाटील व अन्य शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.
माझं नाव सलोनी गंधारे आणि मी Turbhe येथे राहते. अतिश घरत साहेबांनी अ, दिवाळीनिमित्त अ, रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं, त्यामध्ये मी सुद्धा सहभाग केलेला आणि त्यामध्ये मला प्रथम प्राईज भेटलं, त्यामुळे मी त्यांचा खूप खूप अ, हे आभार मानते.
सर, या ठिकाणी आपले नवी मुंबईचे सहसंपर्क प्रमुख अतिश घरत साहेब नेहमी आणि दिव्या राठोडजी आणि त्यांच्या संपूर्ण टीमने वारंवार तुर्भ्यामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवतात. आज सुद्धा त्यांनी सामाजिक उपक्रम राबवलेला आहे. आपण या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून होतात, काय सांगाल?
नक्कीच सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं काम जे सर्वसामान्यांचं काम करतो तो खरा शिवसेनेचा शिलेदार आणि आतिशजी घरत यांच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांना, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना आणि सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांना प्रेरित असणारं काम त्यांच्या हातून होत आहे, याच्यापेक्षा मोठा आनंद कुठला नाही आहे. त्याचप्रमाणे दिव्याताई असतील, त्यांच्या महिला सगळे पदाधिकारी असतील, अतिशय चांगल्या प्रकारचं काम घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम, शिवसेनेचा भगवा ध्वज घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम या सर्व आमच्या मंडळींनी केलेलं आहे. आणि आपण पाहत असाल की आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं एक वाक्य आहे की जो काम करतो तो पुढे जातो आणि जो काम करणारा छत्रपतींचा मावळा आहे, जो एकनाथ शिंदे साहेबांचा शिवसैनिक आहे, तो खऱ्या अर्थाने आतिशजींच्या माध्यमातून या ठिकाणी दिसतोय. त्याच पद्धतीनं आमच्या दिव्याताई असतील, खरोखरच त्यांचं कौतुक करावं लागेल की अतिशय संवेदनशील नेतृत्व त्यांच्या माध्यमातून दिसतंय आणि त्या येणाऱ्या काळामध्ये या नवी मुंबईचा आवाज म्हणून खऱ्या अर्थानं त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहेत. आणि नक्कीच त्या ठिकाणी शिंदे साहेबांचं एक आहे की कुठल्याही वसिल्यावरती पदं आणि कुठल्याही वसिल्यावरती तिकीटं दिली जात नाही, तर त्या माणसाचं काम बघितलं जातं. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळात दिव्याताई असतील, आतिशजी असतील, या सगळ्यांच्या कामाचं मूल्यमापन करण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेब करतील आणि मी त्यांना त्यांच्या कामाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
सर, आपल्यावरती नवी मुंबई संपर्क प्रमुखांची जबाबदारी दिली. आजची युवा पिढी सुद्धा राजकारणात येण्याचा प्रयत्न करते, त्याचबरोबर आत्ता महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा जवळजवळ घोषित होण्याच्या मार्गावर आहेत. तुम्ही काय कार्यकर्ते असेल, पदाधिकारी असेल आणि मतदारांना काय तुम्ही संदेश द्याल या माध्यमातून?
आपण ज्यांना दैवत म्हणून मानतो ते छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील मोगलांकडे सरदारकी करत होते, पण त्याची कुठली तमा न बाळगता छत्रपती शिवरायांनी जे धाडस दाखवलं त्याच प्रकारचं धाडस छत्रपती शिवरायांकडून प्रेरणा घेऊन एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवलं की जिथं अन्याय होतो तिथं आवाज उठवायचा आणि त्यांनाच प्रेरित असणारा. मी एका सर्वसामान्य कुटुंबातून आलो, पण मला तरुणांना एकच सांगायचं आहे की तुमच्यामधला आत्मविश्वास याच्यापेक्षा कुठलीही मोठी ताकद नसते आणि आत्मविश्वास असेल तर जग जिंकता येतं. आम्ही जग जिंकायला नक्कीच निघालोय, पण आम्ही माणुसकीने आणि विनम्रपणे जग जिंकायला निघालेलो आहोत. आणि कुठल्याही प्रकारे आतताईपणा करणं किंवा त्या ठिकाणी फार दिखावा करणं याच्यापेक्षा ग्रासरूटचं काम करणं याला प्रचंड महत्त्व दिलं तर येणारा काळ या तरुणांसाठी अतिशय दैदिप्यमान असेल अशी मला या ठिकाणी आवर्जून.
काय सांगाल, Turbhe विभागामध्ये तुम्ही शिवसेनेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवता आणि विशेष म्हणजे आधार कार्ड असेल, आभा कार्ड असेल, अपडेट करणं किंवा पॅन कार्डच्या बाबतीत अनेक लोकांना एक सेवा केंद्र ज्याला म्हणतो जिथे सर्व्हिस व्यवस्थित मिळत नाही, तुम्ही एका पक्षाच्या पदाधिकारी आहेत, एक सामाजिक बांधिलकी म्हणून हे उपक्रम राबवलेले, काय सांगाल?
आज हा कार्यक्रम आपण पहिल्यांदा नाही राबवलाय. तुर्भ्यात बऱ्याचदा आपण हे आधार कार्ड, आभा कार्ड, आयुष्यमान कार्ड हे उपक्रम नेहमी राबवत असतो, कारण की घाईगडबडीच्या काळात आपण बघतो, आपण भरपूर दुर्लक्ष करतो. कागदपत्र गोष्टीमध्ये थोडासा कंटाळा करतो, त्या ऑफिसला जावं लागेल, महानगरपालिकेत जावं लागेल. मग नेहमी तुर्भेकरांसाठी आतिश असतील किंवा मी असेल, नेहमी त्यांच्यासाठी त्यांची ती मदत त्यांना घरपोच कशी होईल, त्यांना जवळ त्या गोष्टी लवकरात लवकर कशा पुरवता येईल त्याचा विचार आम्ही नेहमी करत राहतो. त्या दृष्टीने आज पुन्हा एकदा आपण हा कार्यक्रम, हा शिबिर आपण राबवला आहे. अंकुश दादांनी त्या या कार्यक्रमाला उपस्थिती दिली तर आणि भरपूर लोकांचा खूप चांगला रिस्पॉन्स आलाय, भरपूर लोकांची मदत झाली आहे आणि याच्यातच आमचं समाधान आहे.
लाडकी बहीण आता बघायला गेलं तर केवायसीच्या बाबतीत आजही महिलां संभ्रमात आहेत. केवायसी कशी करायची, काय करायची आणि केवायसी झाली नाही तर तो लाडके बहिणीचा जो निधी असतो तो त्यांच्या अकाउंटला जमा होत नाही. त्यासाठी तुम्ही एक महिला म्हणून तुम्ही त्यांना कशा पद्धतीने सहकार्य करता?
महिलांना हेच सांगू इच्छितो की ई केवायसी सुद्धा आपण चालू केलेली आहे. ज्या महिलांना पैसे थांबलेले आहेत सरकारकडनं तर त्यांचे त्यांची एक ती स्टेप्स आहे. ओ टी पी वगैरे टाकून ते अपडेट होतं. हजबंडचं ओ टी पी असेल किंवा नवरा नसेल तर मग त्यांचं मृत्यू दाखला सबमिट करून मुलाचा नंबर टाकून त्या ओ टी पी आल्यावर परत ते रिजनरेट होतं आणि पुन्हा एकदा त्या पुन्हा एकदा ते पैसे यायला सुरुवात होते. तर ती एक स्टेप आहे, ती प्रोसिजर आहे. तर त्यासाठी ती सुविधा सुद्धा आपण इथे ठेवलेली आहे की ई केवायसी लाडकी बहिणीसाठी ते सुद्धा आपण इथे लोकांना उपलब्ध करून दिलं आहे.
आता बऱ्याच महिला आहेत की त्या गृहिणी असं आहेत, त्यांना गृह उद्योग मिळायला पाहिजे असाही त्या प्रयत्न करतात. कारण आज जर परिस्थिती बघितली तर एक घर एका व्यक्तीवर चालत नाही, त्याला साथ लागते.
नाही,
तर त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही महिलांना कशा पद्धतीने मार्गदर्शन करता?
महिलांना मला हेच सांगायचं की तुम्ही इंडिपेंडंट राहा, स्वावलंबी राहा, कोणावरही अवलंबून राहू नका. कारण की दुसऱ्यांवरती अवलंबून राहणं म्हणजे आपलं आयुष्य कुठेतरी सॅक्रिफाईस किंवा कॉम्प्रोमाइज करून जगणं. महिलांना माझा एकच उद्देश असेल, भांडे घासून का होईना, एखाद्या मार्केटमध्ये कामाला का होईना, पण स्वतःवरती स्वावलंबी राहा. कारण की उद्याचा काळ कसा येऊ शकतो ते आपण सांगू शकत नाही. त्यामुळे स्वतःच्या पायावरती उभे राहा, मेहनत करा आणि उद्या कोणाकडे हात पसरायची गरज लागू नये. या दृष्टीने मी महिलांना सांगेन की नेहमी इंडिपेंडेंट राहा.
याच कार्यक्रमाच्या बरोबर एक दुर्दैवी घटना घडली आणि महाराष्ट्रात वारंवार या घटना घडतात. वयाचा विचार केला जात नाही अशा मुलींवरती, मुलगी आता वयाचा मी काय बोललो, वयाचा विचार केला जात नाही अशा आज आपल्याकडे अत्याचार, आत्महत्या आणि क्रूरता या महाराष्ट्र राज्यात होते.
नाही,
असं जे काय छोट्या मुलीवरती अत्याचार झालेला आहे, तिचं निधन झालं, या संदर्भात एक महिला म्हणून तुम्ही काय सांगाल?
आज खरं तर एवढी अमानुष घटना आपल्या महाराष्ट्रात होते हे ऐकून खरंच मन हरावून गेलंय. महाराष्ट्र ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे. त्यांचे संस्कार म्हणजे महिलांचा आदर आणि सन्मान हा त्यांचा धर्म होता. आणि आज महाराष्ट्रात अशी म्हणजे साडेतीन वर्षाची चिमुकली, जिला जगणं माहित नाही, चांगलं वाईट माहिती नाही, त्या मुलीबरोबर आपल्या वडिलांचा राग त्या नीच वृत्तीच्या माणसाने काढला, ज्या मुलीला काहीच कळत नव्हतं.
त्या परिवाराबरोबर सर्व संपूर्ण आम्ही तुर्भेकर आहोत. आज खरं तर अशी घटना बघताना आमचे वंदनीय आनंद दिघे साहेबांची आठवण येते, कारण की त्यांचा न्याय म्हणजे हा जागेवरती न्याय होतो. कागदपत्र, न्यायालय, पोलीस स्टेशन या गोष्टीचा विचार न करता डंके की चोट पे गुन्हे दाखल करून त्यांचा न्याय तो चार चौकात होणारा होता. आणि अशा नेतृत्वाची खरंच आज गरज भासते, खूप कमतरता भासते, कारण की अशी व्यक्ती असती तर मला वाटतं अशा घटना खूप कमी झाल्या असत्या. आम्हाला आमच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावरती संपूर्णरित्या विश्वास आहे. ते आमचे शिवसेनेचे प्रमुख मुख्य नेते आहेत. त्याकरिता आमच्या सर्व तुर्भेकरांकडून, महिला वर्गाकडून आम्हाला एक विनंती करतो की लवकरात लवकर त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी आणि त्या चिमुकलीला न्याय मिळावा.
आत्ता तुम्ही एक शब्द वापरला की आनंद दिघेंसारखे बाळासाहेब, म्हणजे आता मी पहिलं बोलतो की बाळासाहेब ठाकरेंसारखे, आनंद दिघेसारखे यांनी खरोखरच म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनंतर यांचीच नावं येतात.
हो, व्यक्तिमत्व. हो,
आजची युवा पिढी, तुम्ही राजकारणात आहात, सगळ्या गोष्टी आहेत, मग याच्यामध्येच बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेब का तयार होऊ नयेत यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात का?
आम्ही स्वतः म्हणजे आमच्या तुर्भेकरात तर कोणावरती न्याय झाले आणि ते आमच्यापर्यंत पोहोचले तर आमचे पाऊल तरी आजपर्यंत कधी थांबले नाही. मग ते कोणत्याही दृष्टीने असो, पोलीस स्टेशन असो, हॉस्पिटल असो, इतर काही पारिवारिक गोष्टी जिकडे आमची मदत लोकांना लागेल तिथे आम्ही नेहमी उभे राहिलो आहोत आणि इथून पुढे सुद्धा आम्ही उभे राहणारच. तुर्भ्यातली दहशत जी आहे, मग ती राजकारणाची असो किंवा कोणतीही असो, तो संपवण्याचं सर्वप्रथम पाऊल जर कोणी उचललाय तर ते अतिश घरतांनी उचललाय. तर आम्ही सर्व महिला वर्ग त्यांच्याबरोबर नेहमी कायम उभे राहोत. राजकारण आणि दहशत याचा अंतर या निवडणुकीला आम्हाला दाखवून द्यायचं आहे की राजकारण हे राजकारण असावं, दहशतवादी नसावी आणि त्याकरिता आमचा शंभर टक्के प्रयत्न राहणार.
ताई, Turbhe गावातली महिला शाखा प्रमुख पदाची जबाबदारी तुमच्यावर आहे. विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. पहिलंच एक बाळासाहेबांचं एक ब्रीदवाक्य आहे की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के फक्त राजकारण करायचं असतं. आज महिलांच्या बाबतीत बघा की प्रत्येक महिलेला काही ना काहीतरी अडचण निर्माण होतात आणि अतिश घरत साहेब असतील, दिव्या राठोड असतील, तुम्ही असाल, कशा पद्धतीने ते प्रश्न हाताळण्याचा तुम्ही प्रयत्न करता?
नमस्कार, जय महाराष्ट्र. जसे की आतिशदादा घरत आणि दिव्याताई राठोड यांच्या माध्यमातून आम्ही आमचे जे शिवसेनेचे पदाधिकारी आहोत ते कुठलेही अ, कार्य असू दे, आमच्यापर्यंत जो अ, जी कंप्लेंट येते किंवा जी तक्रार येते त्या तक्रारीवरती आम्ही स्वतः ग्राउंड लेवलला जाऊन अ, असा विचार नाही करत. आमचे अ, जे दादा आहेत स- सहसंपर्क प्रमुख किंवा दिव्याताई, आम्ही जिल्हा प्रमुख आहोत किंवा उपजिल्हा प्रमुख आहोत असा विचार न करता ग्राउंड लेवलला जाऊन तिथे काय काय परिस्थिती आहे त्याच्यावरती पूर्ण म्हणजे सगळे त्याच्यावरती.
महाराष्ट्रात विविध ठिकाणी निवडणुका जाहीर झाल्यात. याच पद्धतीने काही महिन्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेची सुद्धा निवडणुका घोषित होण्याची दाट शक्यता आहे. आपण एक समाजसेविक आहात, एका पक्षाच्या तुम्ही शिवसेनेच्या एक शाखा प्रमुख आहात. या निवडणुकीमध्ये उमेदवार कसा असावा आणि ज्या माध्यमातून भविष्यामध्ये या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तो तत्पर असावा, काय सांगाल त्या संदर्भात?
जसं की येत्या आगामी काळामध्ये निवडणुका ला- येणार आहेत जानेवारीमध्ये, तर अ, मी सांगू इच्छिते की साहेब शिंदे साहेबांनी, आमचे जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब, त्यांनी सांगितलं आहे की जो कार्यकर्ता अ, तळागाळाला जाऊन काम करेल त्याला मी अ, म्हणजे संसद भवनपर्यंत पोहोचवण्याचं मी काम करेल. तसंच आमच्या इथं तुर्भ्यामध्ये अ, पहिल्यापासून म्हणजे शिवसेनेचं अस्तित्व नव्हतं तेव्हापासून आमचे आतिशदादा घरत आणि दिव्याताई राठोड मॅडम आहेत आमच्या, त्या कार्य करत आहेत. आता हल्ली जे काय आहेत जे पाटणा आलेले ते अ, म्हणतात की आम्हाला तिकीट हवंय किंवा काय, आम्ही सिनियर आहोत, तर असं असं आमच्यावरती कुठल्याही प्रकारचा अन्याय व्हावा नाही असं आम्हाला वाटतं. आणि शिंदे साहेबांपर्यंत एवढीच माझी विनंती आहे की जे कार्यकर्ते पहिल्यापासून पक्षवाढीसाठी काम करतायत, ज्यांनी पक्षवाढीसाठी अ, अनेक वेदना सहन केल्या आहेत, त्यांना संधी द्यावी. आमच्या धडाडीच्या युवा ने युवा नेता आहेत दिव्याताई राठोड यांना संधी देण्यात यावी, एवढीच आमची अ, तुर्भ्याकडनं, तुर्भेच्या शिवसेना पक्षाकडनं विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिव्याताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे जिंकून जिंकून जिंकणार कोण? दिव्याताई.